तुमची आयडी गळ्यात घालण्याचा प्रकार आहे की तो लावण्याचा प्रकार आहे? Sir, thank you so much. पाकिटातली ID तुम्ही तुमच्या खिशाला लावली, त्यातल्यासाठी तुम्ही व्हाउचर काय म्हणतात तो काय असतं ते पाऊच आणलात, मला खूप भारी वाटलं. असे कर्तव्यदक्ष अधिकारी असले पाहिजेत. त्याच कर्तव्यदक्षतेनं तुम्ही आम्हाला आमच्या प्रश्नांची उत्तरं द्या. संविधानाची हत्या झाल्या म्हणजे नेमकं काय झालंय, साधा प्रश्न आहे आमचा. आणि तुम्ही आयडी लावली तर आम्हाला खूप भारी वाटलं. हा मालकांचा, देशाच्या मालकांचा सन्मान तुम्ही करताय, याबद्दल तुमचं मनापासून आम्ही अभिनंदन करतोय की तुम्ही आयडी लावलीत तुमच्या शर्टला, जे तुमच्या पाकिटात होतं. अरे माझं नाव टाका की, पक्षात घेतलं वाटतं तुम्ही मला माझ्या. सर, आमचं निवेदन आहेच तुम्हाला, पण निवेदनासोबत सर एक मिनिट बघताय का प्लीज प्लीज.
बोला की, बोला की.
फक्त हत्या झाली याचा अर्थाचं जर तुम्हाला उत्तर देता येत नाहीये एवढं तरी म्हणा, आम्ही निघतो.
नाही, याबाबत सगळे मी सांगितलेलं आहे की एक्झिबिशन मध्ये, या प्रदर्शनामध्ये सगळी माहिती दिलेली आहे. तुम्ही पहा,
हत्या म्हणून नाही आहे माहिती सर, जिवंत आहे का मेला याच्याबद्दलची माहिती नाही आहे.
पहा आणि सगळ्या प्रदर्शनामधल्या जे स्लाइड्स आहेत ते पहा.
संविधान संविधान जिवंत आहे का मेलय याबाबतची माहिती नाही आहे यामध्ये. सर करायला पाहिजे. कोण उत्तर देणार आम्हाला? आम्हाला उत्तर कोण देणार? तुम्हीच जर असं तोंड बंद करून राहिला तर आम्हाला उत्तर कोण देणार? आम्ही गरीब जनता आहे, कोण उत्तर देणार आम्हाला? जर संविधान नावाची गोष्ट, एक मिनिट थांब जरा थांब, हे उत्तर मिळू दे थोडंफार, मग आपण जाऊया.
ऑथेंटिक आन्सर द्या, नाहीतर बंद करा. एवढंच साधा प्रश्न आहे आमचा.
हा साधा प्रश्न आहे, तुम्हाला माहित आहे का?
आन्सर ऑथेंटिक द्या, नाहीतर बंद करा तो पुढचा आन्सर येऊपर्यंत.
हे बघा, हे ऑथेंटिक नाही आम्ही म्हणतोय का ही नावं काढा? अजिबात नाही, ऑथेंटिक आहे. हे सगळ्या माणसांनी त्यावेळेला जेल भोगली आहे, त्यांच्याबद्दल आदर आहे.
ते ठेवा म्हणतो ना आम्ही.
लोकतंत्र जिंदाबाद नावाचा शब्द आम्हाला मान्य आहे, संविधान सशक्त लोकतंत्र शब्द आम्हाला मान्य आहे, लॉंग लिव्ह डेमोक्रेसी हे पण मान्य आहे. तुम्ही एका बाजूला लोकशाहीचं जिंदाबाद म्हणताय आणि आमच्या प्रश्नांची उत्तरं देत नाही आहात. ही कसली लोकशाही? ही कसली लोकशाही? एका म्हणताय का नाही तुम्ही लावलं इथं लोकतंत्र जिंदाबाद, आम्ही पण ते रोज रस्त्यावर ओरडतोय लोकतंत्र जिंदाबाद. लोकतंत्रामध्ये अधिकाऱ्यांनी कार्यालयामध्ये आलेल्या त्या ठिकाणी आलेल्या लोकांच्या प्रश्नांची उत्तर दिली पाहिजे, त्यासाठी ते बांधील आहेत. ही गोष्ट आहे की नाही आहे? का तुम्ही देखावा करताय लोकशाहीचा? आहे का देखावा? खाल्लं पोखरलंय सगळं, समोर पोखरलेलं दिसतंय आता. खाल्लं पोखरलं आणि तुम्ही काय करायला लागलाय?
डायरेक्ट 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 तुम्ही करायला लागला डायरेक्ट.
लोकशाही जिंदाबाद. अशी लोकशाही जिंदाबाद होणार आहे का? लोकशाही जिंदाबाद ह्याच गोष्टी होतील ज्यावेळेला लोकांच्या प्रश्नाची समाधान समाधानकारक उत्तर दिली जातील आणि ती देण्याची जबाबदारी सचिन अडसूळ नावाच्या जिल्हा माहिती अधिकाऱ्यांची आहे.
नाही म्हणून सांगावी आमची जबाबदारी, आम्ही जातो. आम्ही म्हणणार तुमची जबाबदारी नाही तर बोलवा कुणाला तरी दुसऱ्यांना ज्यांनी जबाबदारी घेतली असली. आमचा प्रश्न एवढाच आहे, संविधान हत्या दिवस नावाचा शब्द तुम्ही इथलं काढायचा, आम्ही हलतो त्यावेळेला. आम्ही लेखी पाहिजे, लेखी निवेदन घ्या, पण शब्द काढल्याशिवाय आम्ही हलणार नाही. तेव्हा जोपर्यंत हे चालू देणार नाही आम्ही. या प्रदर्शनाला आमचा विरोध नाही, नीट समजून घ्या. या प्रदर्शनाला आमचा विरोध नाही. आम्हाला माहिती आहे की तिथलं सात नंबर ह्या दोन तिसऱ्या लाईन मधनं जेवढं काही तुम्ही लिहिलं ना तो प्रचार आहे, आमच्या पैशानं असा केलेला प्रचार आहे तो. त्या प्रचारकी गोष्टीसाठी एवढं सगळं करावं लागतंय, हे पण तुम्हाला पण मान्य असेल व्यक्ती म्हणून, अधिकारी म्हणून माहित नाही मला तुमचं काय चाललंय, पण व्यक्ती म्हणून तुम्हाला पण मान्य असेल. आमचा मुद्दा हाच आहे की हे प्रदर्शनाला आमचा विरोध नाही आहे का? प्रदर्शनाला आमचा विरोध अजिबात नाही. आमचा विरोध संविधान हत्या झाली म्हणजे काय या एका गोष्टीला. संविधानाची हत्या झाली म्हणा, संविधान मेलय म्हणा, संविधान जिवंत नाही म्हणा, आम्हाला फक्त दोन डॉक्युमेंट दाखवा. संविधानाचा मरताना जो इन्व्हेस्टिगेशन रिपोर्ट असेल तो इन्व्हेस्टिगेशन रिपोर्ट दाखवा, संविधानाचा पोस्टमार्टम रिपोर्ट असेल तर तो दाखवा, आम्ही जातो. आणि जिवंत हाय आणि मेलाय असं विसंगती का? जिवंत हाय पण म्हणायचं आणि विसंगती का? जिवंत मेलेला असेल तर कुठल्या अधिकारानं महाराष्ट्र शासन नावाचा बिल्ला तुम्ही खिशात लावलेला आहे? कुठल्या अधिकारानं आहे का तो? संविधानिक अधिकारानं काय कशानं आहे? तर आपण बोलतं व्हावं, सरकारनं तोंड बंद करू नये, सरकारनं लोकांसाठी तोंड उघडं ठेवलं पाहिजे. निवेदन देतो, मला तोंडी उत्तर देऊ शकता नाही द्यायची म्हणा.
याचा निकाल लावूपर्यंत बंद करा.
एक एक वाक्य सांगा जरा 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 जवळ आहे.
तुम्हाला उत्तर देता येत नाही, निकाल लावूपर्यंत बंद करा.
एक वाक्य सांगा, एक वाक्य सांगा की आम्ही तुम्हाला तोंडी उत्तर द्यायला बांधील नाही आहोत, आम्ही जातो.
तुमचं म्हणणं आहे ना?
नाही, ह्या विषयाबाबत मी तर बांधील नाहीये.
नाही आहे बांधील, मग कशासाठी बसलाय सर?
नाही, हे मांडले त्याच्यासाठीच आहे. ऐका, सगळ्या सगळ्या
तुमचं तक्रार बुक द्या, तुमचं तक्रार बुक द्या, तक्रार बुक द्या. मला तक्रार लिहायची तुमच्याबद्दल, द्या तक्रार बुक, तक्रार बुक काढा.
ते द्या. संदीप, फीडबॅक फीडबॅक आहे तुम्ही फीडबॅक बुक नव्हे.
प्रतिक्रिया फीडबॅक नाही, तुमच्या कार्यालयाचं तक्रार बुक पाहिजे मला. कार्यालयाचं तुम्हाला समजतंय तक्रार बुक काय असतंय? यशदामध्ये शिकवलंय, ट्रेनिंग सेंटरमध्ये शिकवलं गेलेलं आहे, बरोबर आहे माझं वाक्य?
ते नको सर, ते नको सर.
यशदाच्या ट्रेनिंग सेंटरमध्ये तक्रार बुक नावाची गोष्ट काहीतरी असते असं शिकवलंय की नाही? तुम्हाला वाटलंच तर यशदाची नियमावली देतो, तक्रार बुक काय असतंय मला तक्रार बुक द्या. माझी तुमच्या विरोधातली तक्रार आहे की तुम्हाला समर्पक उत्तर देता येत नाही, तुम्ही या पदावर बसण्यासाठी बाहेर खूप पोर आहे तो एमपीसी युपीएससी करणारी, ती घेतील तुमची जागा. आम्ही मालक आहे देशाचं, आम्ही चालवू आमचं आमचं व्यवस्था सगळी व्यवस्थित.
मला तक्रार बुक पाहिजे तुमची. मी हात जोडून विनंती करतो की मला तक्रार बुक पाहिजे.
प्रदर्शनच्या ठिकाणी प्रतिक्रिया बुक आहे, त्याच्यात तुम्ही लिहू शकता.
बर, मला तक्रार बुक पाहिजे तुमच्या सर्व्हिसचं, तुमच्या ऑफिसचं तक्रार बुक पाहिजे.
हे काय कार्यालय आता नसल्यामुळे नाहीये. तुम्ही तुम्ही ह्याच्यात घ्या.
मला बोलून मागून घेऊ शकता.
नाही नाही,
हे कार्यालयाच्या अंतर्गत आहे का बाह्य आहे? हे तपास, हे जे कार्य, हे जे काही बसवलेलं आहे तुम्ही, ते कार्यालयाच्या नियमांच्या अंतर्गत आहे का बाह्य आहे? जरा एक मिनिट, त्यांना चेहरा दिसतो ते त्यांना बाह्य म्हणतात का अंतर्गत म्हणतात, मला ऐकाय विचार आहे.
हे प्रदर्शन ठिकाण आहे, या ठिकाणी प्रति
कार्यालयाच्या कार्यालयाच्या नियमाच्या अधीन राहून आहे की विसंगत आहे?
नाही, या ठिकाणी तक्रार बुक नाहीये, प्रतिक्रिया बुक आहे.
कुठं मिळेल ते तक्रार बुक?
प्रतिक्रिया बुक आहे,
कुठं मिळेल? कुठं मिळेल?
नाही मिळणार इथं प्रदर्शन ठिकाण नाही मिळणार, त्या त्या कार्यालयात असणार.
का नाही मिळणार? कुठं मिळेल? कुठं मिळेल? हा कुठं मिळेल तुमचं तक्रार बुक? कुठं मिळेल?
हे माझ्या कार्यालयात आहे, मी खूप बावड्यात आहे.
हा कुठं आहे ते कार्यालय तुमचं? बावड्यात. आपण आता जाऊयात बावड्यात का मी जाऊ?
नाही, आता मी ड्युटीवर आहे प्रदर्शनामध्ये.
बर, मी तिकडे घेऊ का ते तक्रार बुक तुमचं? हा कार्यालयात जाऊन घेऊया, ठीक आहे का?
कार्यालयात
पाठवून देताय कुणाला? कार्यालयाचा भाग आहे ना हा,
प्रश्नाला उपप्रश्न सगळे येतात.
कार्यालयाचा भाग आहे की नाही हा?
तुमचं म्हणणं काय नेमकं सांगा, त्याच्याबाबत द्या की द्या की.
मला तुमच्याबद्दलची तक्रार द्यायची आहे. सचिन अडसूळ नावाच्या माणसाला या खुर्चीवर बसण्याचा अधिकार नाही आहे, अशी आमची तक्रार आहे. कारण त्यांना लोकांनी विचारलेल्या प्रश्नांना समर्पक उत्तरं देता येत नाही आहे. संविधानाची हत्या झाली म्हणजे काय याचं उत्तर ते देऊ शकलेलं नाही आहेत. संविधान जिवंत आहे का मेलेलं आहे याचं उत्तर ते देऊ शकलेलं नाही आहेत. आम्हाला सांगा,
तुमच्या प्रश्नांची उत्तरं त्या व्हिडिओमध्ये आहेत. मगाशी सांगितलं, आताही सांगितलं
मला ऐका, संविधान मयत आहे का जिवंत आहे याचं उत्तर आहे?
आहे त्याच्यात सगळे पूर्ण व्हिडिओच आहे, पूर्ण व्हिडिओ त्याच्यावर बघा तुम्ही बघितलं नाही
कितव्या मिनिटाला आहे? घ्या, कितव्या मिनिटाला आहे? कितव्या मिनिटाला आहे? चला दाखवा, दाखवा सर, परत दाखवा.
सर, तुम्ही व्हिडिओ बघितला असाल, तुम्ही तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला ना?
मी माझा प्रश्न नीट ऐकून घ्या,
डिस्कशनचा विषय नाही
माझा प्रश्न नीट ऐकून घ्या. संविधान जिवंत आहे का मेलेला आहे याचं उत्तर त्यामध्ये आहे असं तुम्ही म्हणताय.
दोन मिनिटं
जर तुमची माहिती चुकीची झाली,
तो पुरावा पुरावा म्हणणार
तुम्ही घ्या. आता हा म्हणजे कसं आहे की उत्तर माझ्या
तुम्ही उत्तरं दिलेली नाहीत सर.
थांबा, थांबा,
हा इकडे इकडे घ्या, सरांना पण दाखवा.
सारवा सारव करायला लागलाय तुम्ही.
हा सर, सर पण
आम्ही शांततेच्या मार्गाने प्रश्न विचारतोय.
बोलण्याचं काय विषय नाही आता हा अडथळा.
सर, नागरिक म्हणून नागरिकांसाठी प्रदर्शन भरवलंय.
प्रश्न विचारणं अडथळा आहे का?
आम्ही नागरिक म्हणून या ठिकाणी आलोय. आम्ही त्यांच्याकडे प्रश्नांची उत्तरं मागतोय, जे की त्यांनी त्या अधिकाराला धरून कोणतंही उत्तर दिलेलं नाही. मग आम्ही त्यांना परत परत प्रश्न विचारायचं की नाही? आणि जर आम्ही प्रश्न विचारणं हा जर गुन्हा असेल, तुम्ही तुमच्या पद्धतीनं काम करू शकता सर.
सर मला एक सांगा, आपण जर लोकशाहीच्या समर्थनात एवढ्या सगळ्या गोष्टी करत असू तर लोकशाहीचा सन्मान केला पाहिजे का नाही? प्रश्न विचारणे हे लोकशाहीच्या विसंगत वर्तन आहे की समर्पक वर्तन आहे? समर्पक वर्तन आहे लोकशाहीच्या. प्रश्न विचारणं. आम्ही कुठल्या बोर्डला हात लावलाय का? कुणी लावलाय का पुरावा?
अजिबात नाही.
नाही नाही कुणी हे बोर्डला हात लावला नाही. आम्ही तुम्हाला शिवीगाळ केली आहे का? कुणाला शिवीगाळ केलेली नाही. आम्ही तुमचा हात उघडलाय का? असं कोणतंही कामात अडथळा आणेल असं वर्तन आम्ही केलेलं नाहीये.
आम्ही कोणताही ऑन कॅमेरा सांगतोय, तुम्ही पण घ्या, आम्ही कोणत्याही व्यक्तीला हात लावलेला नाही. आम्ही यातला केबल नव्हे, साधा कागद सुद्धा केबलवरचा आम्ही हलवलेला नाही आहोत. आम्ही कामामध्ये अडथळा आणलेला नाही आहे कुणाच्या. आम्ही प्रश्न विचारतोय आणि त्या प्रश्न असा साधा आहे, संविधान नावाची गोष्ट जिवंत आहे की मेलेली आहे? जिवंत असेल तर जिवंत हाय म्हणून सांगा आणि तुम्ही लिहिलेलं विसंगती आहे, संविधान हत्या दिवस काढा. एवढा साधा प्रश्न आहे आमचा. संविधान मेल जिवंत असेल असं म्हणत असाल तर हत्या शब्द काढा, मेलेला असेल तर डिक्लेअर करा संविधान मेलेला आहे. आमचे दोन साधे प्रश्न आहेत, त्या प्रश्नांची समर्पक उत्तरं द्या. साहेब, तुम्ही आमच्यावर हे कुठलेही गुन्हे दाखल करू शकताय, फक्त आमची विनंती आहे लोकशाहीला काळीमा फासायचा नाही.
तुमचं काय असेल ते निवेदन द्या इथं साहेबांकडं.
निवेदन दिलंय, निवेदन देऊ आम्ही.
साहेब सकाळी येणार आहे.
नाही नाही सर, हे बघा
सर
साहेब सकाळी येऊ देत
मुद्दा असा असतो, ऐका ऐका एक एक मिनिट.
ऐका ऐका, नाही Rajvaibhav, काल झालेलं सांगतो, काल झालेलं.
मुद्दा असा असतो, ज्या वेळेला कलेक्टर नसतील तर निर्णयाचे अधिकार कुणाच्या हातात जातात? कुणाच्या हातात जातात? त्यांनी निर्णय घ्यावा, बरोबर आहे. तुम्ही ज्या वेळेला पोलीस निरीक्षक नसतात जागेवर त्यावेळेला तुमच्या हातात चार्ज येतो, हे बरोबर आहे. निर्णयाचे अधिकार तुमच्या हातात येतात, हेही बरोबर आहे की नाही आहे? मग आमचा मुद्दा तोच आहे की नसतील सर कलेक्टर साहेब, असतील वेगवेगळ्या ठिकाणी कामात, तेही या देशाच्या लोकशाहीला बळकट करणारं काम आहे, ते महत्वाचं काम आहे. चोवीस तास त्याच ड्युटीवर आहेत. त्यांच्या उपरोक्ष जे व्यक्ती या देशा या कार्यालयात आहे त्यांनी निर्णय घ्यावा. आमचे मुद्दे संविधानिक आहेत. आम्ही भारतीय संविधानाच्या एकाही आर्टिकलचं उल्लंघन केलेलं नाही. आम्ही प्रश्न विचारताना नागरिक म्हणून आम्ही कोणत्याही पद्धतीनं संविधानिक चौकट मोडलेली नाही.
आणि काल जी घटना घडली, काल ज्या घटनेवर त्यांना आम्ही एवढंच सांगितलं की सेंगॉल, त्यांचा शब्दच असा होता की तुमचा सेंगॉल सेंगॉलवर आक्षेप आहे ना ते काढतो. नाही सर, संविधान हत्या दिवस पण ते काढलं गेलं पाहिजे. बरं ठीक आहे म्हटले, उद्या त्याच्यावर आज निर्णय होईल, उद्या तुम्हाला कळवलं जाईल. सकाळी मी त्यांना सांगितलं की सर तुम्ही ते संविधान हत्या दिवस शब्द हा काढलेला नाही, तर तो मी काढू शकत नाही. मग काल त्यांना सांगितल्यानंतर जर का आज परत ते म्हणत असतील की तुम्ही निवेदन द्या आणि जर हे करा तर ते वेळ मारून नेत आहे.
आमचा मुद्दा साधा आहे. आणीबाणीला पन्नास वर्ष पूर्ण झाली, आणीबाणी घडली या देशामध्ये, आणीबाणी नावाची गोष्ट लागू झाली आणि या देशातल्या लोकांच्या स्वातंत्र्यावर गदा आली.
सगळ्या गोष्टी जर त्यांनी चुकीच्या करतात आणि त्या जर चुकीचं करून जर त्यांच्यावर लागत असतील तर
या गोष्टीचा आम्ही लाख नव्हे तर करोडो वेळा निषेध व्यक्त करतोय.
त्यांना अधिकार आहे का की सगळं तुम्ही बघा म्हणून?
पण ती आणीबाणीच्या आणीबाणीला पुढं करून संविधान हत्या दिवस असा शब्द जो लिहिलेला आहे त्या गोष्टीवर आमचा आक्षेप आहे आणि हा आक्षेप नोंदवण्यासाठी आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आलेलो आहोत.
चुकीचं केलं तर पोलीस बघतील ना काय करायचं.
यामध्ये ज्यांच्या हातामध्ये याचा चार्ज आहे ते माहिती प्रसारण अधिकारी, माहिती अधिकारी, जिल्हा माहिती अधिकारी यांच्याकडे त्याची समर्पक उत्तर नाही. ते आम्हाला हे व्हिडिओ बघा म्हणतायत.
इंडियन कुठलाही कायदा
या व्हिडिओमध्ये संविधान जिवंत आहे की मेलेलं आहे या प्रश्नाचं उत्तर दिलेलं नाही आहे. आज त्यांनी आम्हाला दोन प्रश्नाची उत्तर द्यावी, संविधान मेलेलं आहे का जिवंत आहे?
चार बरं म्हटलं, त्यात तिरंगा तिरंगा लावायचा, तिरंगा कुठं येतोय?
मेलेलं असेल संविधान तर त्याचा इन्व्हेस्टिगेशन रिपोर्ट, त्याचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट मिळावा.
चार बघितलं
संविधान जिवंत असेल तर मग हत्या शब्द का वापरताय असा शब्द आम्हाला साधे प्रश्न आहेत. या प्रश्नांची उत्तरं घेऊन आम्ही इथनं जाणार आहोत.
निवेदन काढले की आम्ही तयार ठेवलाय ते.